आज आपण जाणून घेऊया Infosysच्या ताज्या शेअर बायबॅकबद्दल. Infosysने रुपये अठरा हजार कोटींच्या मोठ्या बायबॅकची घोषणा केली आहे. या अंतर्गत कंपनी आपले सुमारे दहा कोटी शेअर्स परत खरेदी करणार आहे, जे एकूण पेडअप कॅपिटलच्या सुमारे दोन पूर्णांक चार टक्के आहे. बायबॅकची किंमत रुपये एक हजार आठशे प्रति शेअर ठरवली आहे, जी सध्याच्या बाजारभावापेक्षा जवळपास एकोणीस टक्के प्रीमियमवर आहे. म्हणजेच जर तुम्ही या ऑफरमध्ये सहभागी झाला तर तुम्हाला बाजारापेक्षा जास्त किंमत मिळण्याची संधी आहे. हा बायबॅक टेंडर ऑफर रूटद्वारे होणार असून त्यासाठीचा रेकॉर्ड डेट लवकरच जाहीर होईल. त्या तारखेला ज्या गुंतवणूकदारांकडे Infosysचे शेअर्स असतील त्यांनाच बायबॅकमध्ये सहभागी होता येईल. शेअरधारकांसाठी हा बायबॅक फायदेशीर ठरू शकतो, कारण कंपनीचा मजबूत कॅश फ्लो दिसून येतो. तसेच ई पी एस म्हणजेच प्रति शेअर नफा वाढण्याची शक्यता असते. पण लक्षात ठेवा, सर्व अर्ज स्वीकारले जातीलच असे नाही. Acceptance Ratio कमी असू शकतो. तसेच विक्रीवर कॅपिटल गेन टॅक्स लागू शकतो. थोडक्यात Infosysचा हा बायबॅक गुंतवणूकदारांसाठी आकर्षक संधी आहे, पण निर्णय घेताना दीर्घकालीन गुंतवणूक उद्दिष्ट नक्की विचारात घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करा आणि आणखीन माहिती हवी असेल तर StockSakhi या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.